पळायचं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? लाख रुपयेचा मान कोणाच्या नावावरती? लढत चालू आहे, सुंदर अशी लढत चालू आहे. सात गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला कोण होतोय एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली?
काटो की टक्कर. कोण झाला एक नंबरचा मानकरी? काही क्षणाचा उदे पंच.
वाटलं नव्हतं, परंतु शेवटच्या क्षणाला साध्य केलं. पायावरती निकाल घेतला आणि परत एकदा सिद्ध झालं, देसी असलो म्हणून काय झालो, परंतु मी कमी नाही. घ्या निकाली पंच, एकत्र या आणि एकत्र येऊन निकाल येऊ द्या.